मस्त ना? असेच मस्त राहा. मंडळी, आज आपण निशा परुळेकर या अभिनेत्रीबद्दल जाणून घेत आहोत. निशाचा जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झालेला आहे. निशा परुळेकर या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने अनेक मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये अनेक टॉप स्टारसोबत काम केलेलं आहे. तिने अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तिने A F A C English स्कूलमधून उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर चेंबूरमधील स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये ती शिकली. ती अभियांत्रिकीची पदवीधर आहे. इसवी सन दोन हजार अकरामध्ये रमाबाई भीमराव आंबेडकर चित्रपटात रमाबाई आंबेडकरांची भूमिका तिने साकारली होती. तिचे गाजलेले चित्रपट रमाबाई भीमराव आंबेडकर दोन हजार अकरा, बाबो, पारख नात्यांची, चालू द्या तुमचं, प्रेमाची नाते या चित्रपटांमध्ये तिने भूमिका साकारलेल्या आहेत. तिने योगायोगाने अभिनय क्षेत्रात प्रवेश केला आणि तोही तिच्या लग्नानंतर नोकरी करत असताना. या सगळ्याची सुरुवात टुरटूरपासून झाली, जिथे तिने खूप छोटी भूमिका साकारली होती आणि त्यानंतर तिच्यासाठी अभिनय कारकिर्दीची दारे खुली झाली. निशा परुळेकर बाबुरावला पकडा, तीन बायका फजिती ऐका आणि येड्यांची जत्रा यासारख्या प्रदर्शित झालेल्या चित्रपटांची ती भाग होती. त्यानंतरचा तिचा चित्रपट आम्ही चमकते तारे दोन हजार बारामध्ये रिलीज झाला होता. मराठी चित्रपट जगताशी बोलताना तिच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या पूर्वसंध्येला निशाने या संवेदनशील मराठी चित्रपटाच्या शूटिंग दरम्यानचे संस्मरणीय क्षण आठवले. दुर्दैवाने या चित्रपटामध्ये आजोबांची भूमिका करणारे आनंद अभ्यंकर यांच्यासारख्या अत्यंत उत्कट अभिनेत्याला आपण गमावलं आहे. खरं तर मी आनंद सरांशी जोडले होते दुसऱ्या एका प्रोडक्शनमध्ये, त्यामुळे मी त्यांना खूप मिस करते असं ती सांगते. उमेश कामतसोबत तिचा सहकलाकार म्हणून निशाचा एक परीस चित्रपट आला होता. हा चित्रपट राजकारण्यांच्या हस्त शैक्षणिक संस्थांमधील घोटाळ्यांवर आधारित होता. या चित्रपटात निशाचा नवरा व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवणाऱ्या नायकाच्या भूमिकेत होता आणि लढ्यात निशा आपल्या पतीच्या पाठीशी खंबीर उभी होती असं दाखवण्यात आलेलं आहे. निशा परुळेकरचे महानायक आणि सिनेमा हे दोन चित्रपट एकाच दिवशी प्रदर्शित झाले होते. निशा परुळेकरला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.